मोकाट कुत्र्यांनी 3 वर्षांच्या बालिकेवर हल्ला केलाय. जवळपास 7 हे मोकाट कुत्रे होते. स्पृहा उपाध्ये या कुत्र्यांच्या हल्ल्यामध्ये गंभीर जखमी झालेली आहे. वर्षानगर परिसरातली ही घटना आहे. कोल्हापूरमधून ही महत्त्वाची बातमी आत्ता सुरुवातीला हाती येते आहे. कोल्हापूरमध्ये मोकाट कुत्र्यांनी 3 वर्षांच्या मुलीवर हल्ला केलेला आहे. स्पृहा उपाध्ये असं या मुलीचं नाव असून जवळपास 7 कुत्रे होते. त्यांनी या लहान मुलीवर हल्ला चढवला आणि ज्यामध्ये ही चिमुरडी गंभीर जखमी झाल्याचं कळत आहे. रणजित माझगावकर आमचे प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. रणजित, नेमकी ही कधीची घटना आणि आता स्पृहाची तब्येत कशी आहे?
कोल्हापूर परिसरामध्ये मोकाट कुत्र्यांचा मोठ्या प्रमाणामध्ये वावर सध्या सुरू आहे आणि राजेंद्रनगर या परिसरामध्ये स्पृहा उपाध्ये ही 3 वर्षाची मुलगी आहे, ही आपल्या पार्किंग क्षेत्रामध्ये खेळत होती. खेळत असताना अचानक 7 कुत्र्यांनी या पार्किंगमध्ये येऊन या लहान मुलीवर हल्ला केला आणि तिला ओढत फरफटत ते गेटच्या बाहेर नेण्याचा प्रयत्न केला. ही गोष्ट जेव्हा त्यांच्या पालकांच्या लक्षात आली आणि बाजूला असणाऱ्या लोकांच्या लक्षात आली त्यावेळी त्यांनी कुत्र्यांना हटकण्याचा प्रयत्न केला. तोपर्यंत या कुत्र्यांनी स्पृहाचे लचके तोडले होते. स्थानिक नागरिकांनी स्पृहाची या कुत्र्यांच्या तावडीतून सुटका केली आणि तिला ताबडतोब ॲस्टर आधार या दवाखान्यामध्ये आता उपचारासाठी दाखल करण्यात आलेला आहे. या हल्ल्यामध्ये स्पृहा गंभीर जखमी झालेली आहे. या हल्ल्यामुळे पुन्हा एकदा कोल्हापुरामध्ये मोकाट कुत्र्यांचा हा जो प्रश्न आहे हा पुन्हा ऐरणीवर आलेला आहे.
नक्कीच.